यानंतर बुलेटिनमध्ये एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतोय. मनसेचे सरचिटणीस Kirtikumar shinde यांनी राजीनामा दिलाय. भाजपाला पाठिंबा दिल्यानं शिंदे नाराज आहेत असं समजतंय. राज ठाकरेंनी भूमिका बदलल्यामुळे कार्यकर्त्यांची कुचंबणा झाली आहे असंही शिंदे म्हणतायत. भाजपाचं हिंदुत्व लोकांना मान्यच होऊ शकत नाही असं वक्तव्य शिंदेंनी केलेलं आहे. राज ठाकरेंच्या भूमिकेचा मराठी माणसाला कोणताही लाभ नाही, अस्तित्व टिकवण्यासाठी भूमिका योग्य वाटत असेल असंही शिंदेंनी या सगळ्यावर म्हटलेलं आहे. मनसे सरचिटणीस Kirtikumar shinde यांनी आपला पदाचा राजीनामा दिलेला आहे. राज ठाकरेंनी कालच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये जी सभा घेतली महायुतीला पाठिंबा देण्याची किंवा भाजपाला पाठिंबा देण्याची, ती आपल्याला मान्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय आणि थेट राजीनामा दिलेला आहे. मनसेचे सरचिटणीस आहेत Kirtikumar shinde, मात्र त्यांनी आता आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राज ठाकरेंनी भूमिका बदलली त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची कुचंबणा होती असं त्यांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी अजय माने आपल्याशी जोडले गेलेत. अजय, काय नेमकं म्हणणं आहे शिंदेंचं आणि अशा पद्धतीनं थेट राजीनामा दिला जात असेल तर मग यापुढे सुद्धा अशा घटना आणखी मनसेमध्ये होऊ शकतात का? कुठेतरी फटका बसेल का मनसेला याचा?
काल संध्याकाळी जी सभा पार पडली त्यानंतर अनेक राजकीय चर्चा ज्या त्या तयार झाल्या होत्या आणि त्यात आता मनसेला घरचा आहेर जो आहे तो पहिलाच आलेला आहे. म्हणजे थेट सरचिटणीसांनीच मनसेचा राजीनामा जो आहे तो दिलेला आहे. त्यांनी म्हटलंय की या आधीच्या भूमिकेनंतर कालचं जे वक्तव्य होतं त्याच्यामुळे राज ठाकरेचे एक संपूर्ण वर्तुळ जे आहे ते पूर्ण झालेला असा टोला सुद्धा त्या संपूर्ण पोस्टमध्ये त्यांनी लावलेला आहे आणि त्यांना ह्या भूमिकेविरोध कुठेतरी पटली नाही आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे ते त्यांनी ही संपूर्ण राजीनाम्याची लढत जी आहे ती सुरू केलेली आहे. आता पहिला शिल्लेदार जो आहे राज ठाकरेंचा तो त्यांच्या हातातून गेलेला आहे. त्यामुळे आता ह्या राज ठाकरेंच्या भूमिकेला किती जण मान्यता देतील आणि त्यांच्या सोबत राहतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.